पतीसोबत राहत नसतानाही पत्नीने 8 ते 12 वेळा गर्भपात केल्याची एक अजब घटना समोर आली आहे. पुढे संपूर्ण बातमी पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. उच्च न्यायालयाने पतीची याचिका मान्य करून घटस्फोट मंजूर केला. 1996मध्ये याचिकाकर्त्या पतीने दुर्गा जिल्ह्यात राहणाऱ्या मुलीशी हिंदू रीतिरिवाजानुसार लग्न केलं. 2005मध्ये नवरा कामानिमित्त बाहेर महाराष्ट्रात गेला. त्यानंतर त्याची केरळला बदली झाली. 2006मध्ये मुलीचा जन्म झाला. दरम्यान पत्नी दुसऱ्या पुरुषाच्या संपर्कात आली आणि पतीसोबत नसतानाही पत्नीनं 8 ते 12 वेळा गर्भपात केला. प्रत्येक वेळी पतीऐवजी तिचा प्रियकर रुग्णालयात तिच्यासोबत राहिला. असं असूनही पतीने तडजोड केली आणि तिला सोबत ठेवण्यास तयार झाला, परंतु पत्नीनं दुसऱ्या पुरुषाशी संपर्क कायम ठेवला. पतीनं घटस्फोटासाठी दुर्ग कौटुंबिक न्यायालयात अर्ज केला, मात्र तोंडी पुराव्याच्या आधारे पतीचा अर्ज फेटाळण्यात आला. यावर पतीने उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. त्यावेळी प्रकरणाची सुनावणी झाली. सुनावणी दरम्यान न्यायालयाने पत्नीचा 8 ते 12 गर्भपात झाल्याचा वैद्यकीय अहवाल, पतीचा भाऊ आणि तिच्या मोलकरणीचे जबाब हे ठोस पुरावे मानले आणि पतीच्या घटस्फोटाची याचिका मान्य केली. या खटल्याच्या सुनावणी दरम्यान डिव्हिजन बेंचला सांगण्यात आलं की घरात काम करणाऱ्या मुलीनं महत्त्वाचं म्हणणं मांडलंय. मुलीने आपल्या निवेदनात म्हटलं होतं की एकदा रात्री एक माणूस मॅडम सोबत आला होता. त्यांनी मला वरांड्यात झोपायला सांगितलं आणि दोघांनीही आत जाऊन दार बंद केलं. अर्जदाराच्या भावाचं म्हणणंही महत्त्वाचं होतं की त्यांनी आपल्या निवेदनात म्हटलंय, वहिनी केरळवरून येत होती म्हणून मी तिला घेण्यासाठी रात्री 12 वाजता स्टेशनवर गेलो, पण तिथं मला दिसलं की वहिनी दुसऱ्या व्यक्तीसोबत जात होती. मी त्यांचा पाठलाग केला. घरी पोहोचताच दोघे एका रूममध्ये गेले.